राहुरी फॅक्टरीतील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये धाडसी चोरी रोकड लंपास चोरटे सीसीटीव्हीत कैद राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असलेल्या गायत्री शिक्षण संस्था संचालित न्यू इंग्लिश स्कूलचे कार्यालय व प्राचार्य केबिन फोडून अज्ञात चोरट्यांनी रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली राहुरी फॅक्टरी परिसरात तीन ते चार ठिकाणी चोरट्यांनी बंद घरे फोडून आता थेट शाळेकडे मोर्चा वळवल्यानं नागरिकांमधून भीती व्यक्त होत आहे दापुरी फॅक्टरी मध्ये गेल्या काही दिवसांपासून चोरीच्या घटनेमध्ये वाढ होत आहे सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी न्यू इंग्लिश स्कूल मध्ये आतमध्ये घुसून काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तोडफोड केली तर काही कॅमेरे नादुरुस्त करून प्राचार्य केबिन आणि कार्यालय फोडून कागदपत्रांची उत्कापातक केली पस्तीस ते चाळीस हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली हे चोरटे एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले शाळेच्या आवारामध्ये चोरटे भरलेल्या दारूच्या बाटल्या देखील सोडून गेले असता पोलिसांनी त्या जप्त केल्या दरम्यान सकाळी चोरीची घटना दिसून येताच प्राध्यापक सतीश राऊत आणि प्राध्यापक गीतांजली राऊत यांनी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना घटनेबाबत माहिती दिली राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव नदीम शेख सतीश कुऱ्हाडे गणेश लिपणे बाबासाहेब शेळके प्रवीण बागुल यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला दरम्यान तपासासाठी अहिल्यानगरीतील श्वान पथकांनी ठसे तज्ञांना देखील पाचारण करण्यात आलं होतं दरम्यान याबाबत प्राचार्य डी एस भोसले यांच्या फिर्यादीवरून राहुल पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे